होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गजाल कालची रे. देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधूनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल.
आत्ताच आपण बघितलं, एक माय माऊली जिला चालता व्यवस्थित येत नाही, दादा आले म्हणल्यानंतर त्यांना ओवाळण्यासाठी, त्यांचं औक्षण करण्यासाठी इकडे येतात. आणि हे प्रेम, हे ऋणानुबंध त्यावेळेपासून कमवलेले आहेत आणि हे आज तागायत टिकून आहेत आणि हे असेच टिकून राहतील. आणि दादा, आमच्या जर बाबतीत म्हणलं की जसं मी एक भगिनी म्हणून तुमच्याबद्दल एवढ्या आत्मीयतेने आणि तळमळीनं बोलते, ज्यांच्या मागं माता भगिनीचे आशीर्वाद असतात त्यांना स्वतःच्या आयुष्यात किंवा भविष्यात कधीही कुठल्या गोष्टीची कमी पडत नसते. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही तळमळ आहे की आजही आम्ही तुम्हाला आमचे कुटुंब प्रमुख, या जिल्ह्याचे पालक म्हणून बघतो. आणि नक्कीच दादा, हा दिवस आमच्यासाठी सोनेरी असेल, तो सुवर्ण दिवस लवकरच यावा अशी या ठिकाणी अण्णा महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि ही एका भगिनीची मनापासूनची इच्छा आहे, ही प्रार्थना आहे आणि ही नक्कीच पूर्ण होईल अशी ही आशा बाळगते. सर्व तमाम आपल्या जिल्ह्याच्या लोकांना या गोष्टीची, ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघितलेली आहे आणि तो दिवस लवकर यावा. या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दादा आपल्याला, आम्हाला तुम्हाला बघायचंय, तो दिवस नक्कीच येईल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते.